ठरलं तर मग या मालिकेच्या वीस जुलैच्या भागामध्ये आता मात्र इकडे प्रियाचा डाव उलटा पाडायला सायलीने अलिबागला एंट्री केलेली असते. म्हणजे अर्जुनला वाटत असतं की या सगळ्यामध्ये आपण तन्वीला आपल्या जाळ्यामध्ये ओढतोय आणि तिला ड्रिंक्स पाजून आपल्याकडून सत्य वदवून घेतोय, पण इकडे घडतं मात्र उलटच. इकडे आता प्रियानेच अर्जुनला खूप सारं ड्रिंक्स पाजलेलं असतं. खूप सारं ड्रिंक्स पाजून त्याच्याचकडून सत्य काढून घेण्याचा प्रिया प्रयत्न करत असते की नक्की त्याने माझ्याशी नाटक करतोय की या सगळ्यामध्ये खरंच त्याला मी आवडायला लागले, खरंच त्याचं सायलीसोबत भांडण झाले का, हे सगळं आता तो पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. तो आता हे सगळं समजून घेण्याचा प्रिया प्रयत्न करत असते, पण त्याच ह्याच्यामध्ये अर्जुन अडकतो आणि सायलीने सांगितल्याप्रमाणे प्रिया खूप धूर्त आहे, ती तुम्हाला अडकवेल अडकवेल आणि त्याच सगळ्यामध्ये अर्जुन अडकतो. अर्जुन अडकतो आणि आता दारूच्या नशेमध्ये अर्जुनकडून सत्य वदवून घ्यायच्या आधीच तिकडे आता सायलीची धमाकेदार एंट्री झालेली असते आणि सायली आता इकडे वाचवते ते म्हणजे आता अर्जुनला. अर्जुन खाली पडतो, तिकडे सायली येते आणि अर्जुन सर काय चाललंय तुमचं असं म्हणत ती प्रियाच्या सणसणीत मुस्काटीत ठेवून देते आणि माझ्या नवऱ्यासोबत इथे यायची तू हिंमतच कशी केलीस ग असं म्हणत अर्जुनला घेऊन आता ती तिकडून निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता अर्जुन सायलीच्या मागे धावत धावत असतो. दोघं जण पनवेलला जायला निघालेले असतात. त्यावेळेला आता मात्र सायली म्हणते, हे बघा एक लक्षात घ्या, मला तुमच्याशी बोलायचं नाहीये. मी तुम्हाला आधीच सावध केलं होतं की या सगळ्यामध्ये प्रिया तुम्हाला अडकवेल, प्रिया अडकवेल, पण माझं तुम्ही एक शब्द चकार ऐकला नाहीत. प्रियाने तुम्हाला दारू पाजून त्या नशेमध्ये जर का काही सत्य काही सत्य जर का तिने काढून घेतलं असतं मग सगळा प्लॅन फ्लॉप झाला असता ना. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, मी तुमचं ऐकायला पाहिजे होतं, पण आत्ता जाऊ द्या ना सगळं, खरंच मी चुकलो. यावरती सायली खूप चिडते आणि चुकलो काय चुकलो, दारू प्यायची तिच्यासोबत, एवढं साधं तुम्हाला समजत नाहीये का की या सगळ्यामध्ये आपण मात्र आता खा हे सगळं करू नये म्हणून. यावरती आता हे सगळं चालू असताना दोघं जण पनवेलसाठी निघालेले असतात आणि त्याच वेळेला इकडे आता खूप मोठी घटना घडते. ती म्हणजे बोलता बोलता सायलीला दिसतं की समोरून एक बाई चाललेली आहे आणि ती बाईचं लक्ष नाही, तिला एक व्हॅन ठोकणार. मग सायली धावत पळत तिकडे जाते आणि माई माई काय चाललंय तुमचं असं म्हणत आता असलेल्या त्या प्रतिमाला वाचवते. प्रतिमा आता इकडे बसलेली असते. त्यावेळेला सायली तिच्याकडे पाहते. पहिल्यांदा मायलेकीची भेट स्वप्नात नाही तर सत्यात झालेली असते. सायलीने प्रतिमाचा चेहरा पाहिलेला असतो, पण प्रतिमाचा चेहरा एका बाजूने जळालेला आणि त्याच्यावरती तिने पदर घेतलेला आणि फोटोमधली प्रतिमा अगदी टापटीप साडी नेसून, अगदी पद्धतशीर मेकअप, दागदागिने या सगळ्यामध्ये असलेली प्रतिमा आणि आता या अवतारातली प्रतिमा यात थोडाफार तरी फरक असतो. आणि सायलीने प्रत्यक्षात प्रतिमाला कधीही न पाहिल्यामुळे अचानकपणे समोर आल्यामुळे मग मात्र आतामध्ये इकडे प्रतिमाला पटकन ती ओळखत नाही, पण ज्या वेळेला प्रतिमा क्रॉस करते त्यावेळेला मात्र आता सायली विचार करते, नाही नाही मी ह्यांना कुठेतरी पाहिलंय, माई थांबा माई थांबा असं म्हणत सायली आता आवाज देते. आवाज दिल्यावरती मग मात्र प्रतिमा मागे वळून पाहते. मागे वळून पाहिल्यावरती सायली तिला साधारण आता ओळखण्याचा प्रयत्न करते, पण या गडबडीमध्ये सायलीने तिचा फोटो मात्र काढून ठेवलेला असतो. सायली आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढते आणि त्यानंतर मग आता इकडे अर्जुनला ती सांगायला येते, अर्जुन सर थांबवा त्यांना, त्या बाईला मी ओळखते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली वेड लागलाय का तुम्हाला? आपण कुठे आहोत? आपण अलिबागला आहोत. ज्या अलिबागला याच्या आधी तुम्ही कधी आलात का? ज्या अलिबागला याआधी कधी तुम्ही आलाच नाही त्या अलिबागला तुमच्या ओळखीची बाई कशी कोण असेल? आणि बरं असेल तर असेल, पण त्या बाईने पण तुम्हाला ओळखायला पाहिजे ना, तर ती बाई तुम्हाला काही ओळखतच नाहीये, असं कसं? सायली म्हणते, नाही सर, अहो काहीतरी चुकतंय. यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, ते सगळं जाऊ दे, तुम्ही माझ्यावरती का चिडलात तेवढं फक्त सांगा. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय ना की खरंच या सगळ्यामध्ये मी ना खूपच मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकलो होतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, आपण इकडून निघून जाऊया असं म्हण. आता मात्र अर्जुन घरी येतो. घरी आल्यावरती आता इकडे घडलेला प्रकार ऑलरेडी प्रतिमा प्रताप यांना समजलेला असतो की अर्जुनने कुणालाही न सांगता प्रियाला घेऊन तो अलिबागला गेला होता. प्रताप चिडतो आणि अर्जुन, हे तुझं वागणं मला बिलकुल अजिबात पटलेलं नाहीये, तू सायलीला धोका देतोस का? म्हणजे या सगळ्यामध्ये मी विचार पण करू शकत नाही की माझा मुलगा माझा मुलगा हे असं काही करू शकतो. या सायलीला धोका देण्याची गोष्ट मला बिलकुल पटली नाही. अर्जुन म्हणतो, अरे डॅडा तू ऐकून तरी घे. यावरती आता चिडलेली कल्पना म्हणते, त्या सायलीला काय वाटलं असेल, सायलीला काय वाटलं असेल की या सगळ्यामध्ये तू तिला फसवतो आहेस, तू तिला धोका देतो आहेस, मला हे खरंच पटलं नाही तुझं वागणं असं म्हणत मग मात्र आता इकडे चिडलेली पूर्णा समोर येते आणि म्हणते, मी खरंच सांगितलं होतं की अर्जुन तू त्या तन्वीवरती विश्वास ठेवू नकोस, तन्वीला इकडे आणू पण नकोस, पण तुझ्यामुळे मी तिला माफ केलं आणि मग तू तिच्यासोबत या सगळ्यामध्ये आता तू हे सगळं करायला लागलास, मला हे अजिबात पटलेलं नाहीये. यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, माझं म्हणणं कुणीतरी ऐका, सगळेच आज सायलीच्या बाजूने झालेले आहेत, माझ्यासोबत कोणीच नाहीये, माझं काहीतरी म्हणणं ऐका असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता सांगायला लागतो. अर्जुन म्हणतो, मी हे सगळं नाटक केलं होतं. सायली म्हणते, हो अर्जुन सरांनी हे नाटक केलं होतं आणि त्याबद्दल मला माहिती होतं, पण तिकडे डाव उलटाच पडला. यावरती आता पूर्णाजी म्हणते, तुला माहिती होतं आणि तुला माहिती होतं तरीसुद्धा तू तन्वीसोबत त्याला पाठवलंस, आता मला तुझाच राग यायला लागलाय. सायली आता तोंड एवढंसं करते आणि पूर्णाजी खरंच मला माफ करा, पण ना मी ह्यांना सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये तन्वीपासून सावध राहा, पण तिनेच यांना ड्रिंक्स पाजले आणि ते हे नाटक करतात हे त्यांच्या तोंडून काढण्याचा प्रयत्न करून घेतला.
यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, तुम्ही दोघं जणांना अगदी एकमेकांना सारखे आहात, मला तुमचं वागणंच पटलं नाही. यावरती सायली म्हणते, ते सगळं जाऊ दे पूर्णाजी, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. पूर्णाजी चिडलेली असते आणि मला काही नाही पाहायचं आहे. सायली म्हणते, प्लीज माझ्याकडे एक फोटो बघा, म्हणजे हा फोटो ना या सगळ्यात मी कुठेतरी पाहिलेला आहे आणि मला असं वाटतंय आपल्याच घरातल्या कुणाला तरी ते मी ओळखते असं. अर्जुन म्हणतो, नाही हो, काहीतरी चुकीचं म्हणताय तुम्ही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, पूर्णाजी ही सतत तेच बोलती आहे. प्रताप म्हणतो, तू गप्पा बस, तुम्ही दोघांनी आज जे केलेत ना मला बिलकुल पटलं नाही. मी आता रविराजांनाच फोन करणार आहे आणि हे सगळं काय चाललंय म्हणजे आता हे नाटक करून उगाचच तुम्ही सगळ्यांनी खूप मोठा गोंधळ केलाय असं म्हणत इकडे प्रताप चिडतो. तोपर्यंत सायली तो फोटो समोर आणते. तो फोटो पहिल्या अश्विनला दिसतो. अश्विन म्हणतो, अगं सगळ्यांनी लवकर या, हे काय आहे बघा या. यावरती कल्पना म्हणते, बघू कसला फोटो आहे. अश्विन म्हणतो, ही प्रतिमा आत्या. प्रतिमा आत्या म्हटल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. कल्पना येते, तिकडून विमल येते आणि आता सगळेच जण या सगळ्यामध्ये ही खरंच प्रतिमा आहे का? पण कल्पना म्हणते, अगं अरे असं काय करतोयस, पण प्रतिमा वंसनचा चेहऱ्याला काय? यावरती सायली म्हणते, मी खरंच सांगते, ज्या वेळेला आम्ही अलिबागला होतो ना त्याच वेळेला इथे मला ही बाई दिसल्या आणि मी त्यांना माई माई म्हणून आवाज दिला, माई माई म्हणून आवाज दिला तरी सुद्धा त्यांनी माझ्याकडे पाहिलं नाही. पण मला त्यांना त्यावेळेला कळलं नाही की ह्या प्रतिमा आत्या आहेत ते आणि मला अर्जुन सरांनी त्यांना पाहिलं नाही, पण मी निघता निघता फोटो काढला. यावरती अर्जुन म्हणतो, हो सायली मला म्हटली होती की कोणीतरी आहे खरं, पण मला काही एवढं वाटलं नाही. यावरती आता पूर्णाजी म्हणते, एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का, अलिबाग असो नाही तर पनवेल असो, प्रतिमा जिवंत आहे. अश्विन म्हणतो, हे आपल्यासाठी खूप मोठं आहे. रविराज सरांना फोन करून आपल्याला सांगायला पाहिजे की प्रतिमा त्या जिवंत आहे, लवकरात लवकर तुम्ही इकडे या आणि आपण अलिबागला जाऊया. असं म्हटल्यावरती अश्विनला आता अर्जुन म्हणतो, हो ही गोष्ट बरोबर आहे, ताबडतोब आपण आता हेच करूया, किल्लेदार रविराज सिनियरला कॉल कर. तोपर्यंत सायली स्वतः रविराज किल्लेदार यांना भेटायला आलेली असते आणि ती सांगते, सर मला तुम्ही आत्ताच आत्ता अलिबागला चला. यावरती रविराज म्हणतात, अलिबागला? सायली म्हणते, सर हा फोटो बघा. फोटो पाहिल्यावरती रविराज धाय मोकलून रडायला लागतात, ही प्रतिमा, प्रतिमाला काय झालंय? यावरती आता सायली सांगते, काय झालंय यापेक्षा प्रतिमा त्या जिवंत आहेत हे मात्र आपल्याला कळलंय ना, त्यामुळे या सगळ्यांमध्ये आपण अलिबागला जाऊया. आम्ही अलिबागला गेलो होतो ना त्याच वेळेला मी हा फोटो काढलाय. यावरती रविराज म्हणतात, कुठे काय? यावरती सायली म्हणते, आपण अलिबागच्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट करूया, हा फोटो दाखवूया, कारण आत्ताचा लेटेस्ट फोटो आपल्याला भेटलेला आहे. लेटेस्ट फोटो झाल्यावरती मग मात्र आपल्याला हे सगळं सत्य काढून घेता येईल. मग रविराज आणि पूर्ण सुभेदार किल्लेदार फॅमिली निघतात ते म्हणजे प्रतिमाचा शोध घ्यायला अलिबागला. प्रतिमा जिवंत आहे हे सायलीमुळे समजलंय.
प्रतिमाचा या सगळ्यामध्ये आता मृत्यू झालेला नाहीये हे प्रियाचं भांडं सगळ्यांच्या समोर आले. आता हे भांडं फुटल्यावरती, प्रतिमा सापडल्यावरती मात्र आता प्रिया खोटं बोलत होती, प्रियाने हे सगळं केलं होतं हे सत्य समजल्यावरती रविराज, सुभेदार, किल्लेदार या सगळ्यांची काय रिॲक्शन असणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.